आज 3 जून अर्थात जागतिक सायकल दिन. त्या पार्श्वभूमीवर काल चंद्रपुरात विविध संस्था आणि ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाच्या पुढाकारानं 21 किलोमीटरची सायकल फेरी काढण्यात आली. चंद्रपूर जिल्हा न्यायालय परिसरातून निघालेली ही फेरी शहरात फिरून आगरझरी इथल्या फुलपाखरू उद्यानात विसर्जित करण्यात आली. यात न्यायाधीश, वनसेवेतले अधिकारी, सायकलपटू, विविध संघटनांचे प्रतिनिधी, डॉक्टर्स तसंच शालेय विद्यार्थी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. जालना जिल्ह्यातही इंडियन मेडिकल असोसिएशनच्या वतीनं भव्य सायकल फेरी काढण्यात आली. निरोगी आरोग्यासाठी सायकल चालवण्याबाबत नागरिकांमध्ये यावेळी जनजागृती करण्यात आली. माजी आरोग्यमंत्री राजेश टोपे हे देखील फेरीत सहभागी झाले होते. वाशिम जिल्ह्यातही सायकलिंग ग्रुपच्या वतीनं रायगडावर सायकल रॅली काढण्यात आली. पर्यावरणाचं रक्षण करण्याचा संदेश देण्यासाठी पर्यावरणाची वारी सायकल सवारी अशा घोषवाक्यासह 6 जूनपर्यंत ही पर्यावरण दिंडी काढली जाणार आहे. या रॅली दरम्यान वाशिम जिल्हा परिषदेचे अधिकारी आणि कर्मचारी ठिकठिकाणी पर्यावरण संवर्धनाचा संदेश देत आहेत.